अखिल भारतीय रस्ते वाहतूक कामगार महासंघाच्या शिष्टमंडळाने बुधवार दिनांक 18/12/2024 केंद्रीय परिवहन मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्या दिल्लीतील शासकीय निवासस्थानी भेट घेऊन विविध मागण्यांचे निवेदन सादर करून समस्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी असंघटित रस्ते वाहतूक कामगारांच्या सामाजिक सुरक्षेच्या संदर्भात मंत्री यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यांच्या राष्ट्रीय व्ही. व्ही. गिरी श्रम संस्थान सचिवांना याबाबत व्यवस्था करण्यासंबंधीचे निर्देश दिले, अशी माहिती महासंघाचे केंद्रीय समिती सदस्य कॉम्रेड सलीम मुल्ला यांनी दिली. यावेळी सर्व मुद्दे संयमाने ऐकून घेतले. सर्व मुद्द्यांवर सरकारच्या प्रतिसादावर महासंघ लक्ष ठेवणार आहे. सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास महासंघाच्या 9 जानेवारी 2025 रोजी विजयवाडा येथे होणाऱ्या कार्यसमितीच्या बैठकीत चर्चा करून पुढील रणनीती आखण्यात येईल, असा इशाराही यावेळी महासंघाच्या वतीने देण्यात आला. यावेळी शिष्टमंडळात महासंघाचे कार्याध्यक्ष के दिवाणकर, उपाध्यक्ष सरबत सिंग पुनिया, सरचिटणीस आर लक्ष्मय्या, सचिव राजकुमार झा आणि जीवन सहा आदींचा समावेश होता.